राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली शेवटची शॉपिंग होती. लग्न खूप जवळ आले, तोंड आले, 2-3 दिवसच राहिले आता. मैत्रिणींनो, थोडी शॉपिंग राहिलेली होती बाकी, तर ती करायला आलेलो होतो आम्ही. बघा, आता इथं ना शॉपिंगला आलेलो आहे. शॉपिंग काही संपत नाही. लग्न जवळ आलं, 2 दिवसा किंवा एक दिवसात जरी लग्न आलं ना, तर शॉपिंग संपतच नाही. एक ना एक, एक ना एक सुचतं. जसं जसं लग्न जवळ येईल ना मैत्रिणींनो, तसं तसं सुचतं की काय काय घ्यायचं, काय काय राहिले, असं अजिबात सुचत नाही. तरी आम्हाला भरपूर वेळ होता माझ्याकडं. मी लग्नासाठी खूप वेळ घेतलेला होता आणि जसं जसा वेळ काढत काढत थोडा थोडा घेत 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 प्रत्येकाचं वेगळं वेगळं एक एक दिवस लावला आम्ही. घाई गर्दीमध्ये अजिबात शॉपिंग केलेली नाही आहे मैत्रिणींनो. काय होतं, आपण लग्नाला खूप कमी वेळ ठेवला का, घाई गर्दीमध्ये लग्न तारीख पकडली का, मग कुठलंच काहीच बरोबर होत नाही. नाही धड शॉपिंग होत नाही, धड काहीच होत नाही. तर आम्ही तसा खूप वेळ घेतला लग्नासाठी. 4 महिने होते माझ्याकडे. आमची खूप छान शॉपिंग वगैरे सगळं व्यवस्थित झालं मैत्रिणींनो. आता फक्त आपलं लग्न पार पडायचं राहिलेलं आहे. बघा, हे खूप काठवाडी नाशिकमध्ये मोठा काठवाडी म्हणून आहे, तर तिथं गेलेलो होतो आम्ही बघायला आणि घेतला पण तिथं. मुलाला कपडे घेतले, त्याचे राहिलेले होते घ्यायचे, तर खूप छान भेटले कपडे तिथं आणि घेतले आम्ही. प्रत्येक ठिकाणी एक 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 घेत राहिले. एकाच ठिकाणी आम्ही काहीच घेतलेलं नाही आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे शॉपिंग केलेली आहे मैत्रिणींनो. जसं जसं आवडून तसं तसं. बघा, आता इथून आम्ही शॉपिंग झाली आहे. खूप उशीर झाला होता. आता निघालो आम्ही, कारण आता आम्हाला उशीर पण झाला होता मैत्रिणींनो. खूप अंधार पडला, तिथंच अंधार पडला होता. अजून अजून बाकी साड्याची शॉपिंग करायला जायचं आहे. थोडीशी माझी साडी राहिलेली होती घ्यायची, सगळ्यांची झाल्या होत्या, पण माझी राहिली होती. मी घेतली होती अगोदर, पण मला ती एवढी काही खास नाही वाटली. मग मी परत एक साडी घेतली लग्नासाठी. बघा, आता इथं ना बांगड्या बघतोय छान मस्त. बघा बघा, किती सुंदर सुंदर बांगड्या आहे. हां, बघा, आता इथं आलो आम्ही रोहिणी मध्ये आलो आहे नाशिकला. इथं माझा तिसरा चौथा चक्कर झाला आहे मैत्रिणींनो. हे बघा बघा, आता इथं मी याच्या अगोदर नेल्या आहे साड्या, पण परत मनात नव्हती भरली, तर आता घ्यायला आले परत अजून. हां, बघा, आता आता मी साड्या अंगावर टाकून बघते मैत्रीण. तिथले लोक ना इतके छान आहे, खूप साड्या दाखवतात, असा कंटाळा करत नाहीत, काही नाहीत आणि दाखवतच राहते. तर आता तिथं मी विचारित होते तिथल्या एका मुलीला, जीने मला साडी दाखवली, तिला कोणती घेऊ कोणती घेऊ. तर बघू आता करू याच्यामध्ये चॉईस, कोणती घ्यायची कोणती नाही. तर मैत्रिणींना, रोहिणी दुकान आहे ना नाशिकचं, तिथं आलेली आहे मी.
बघा किती साड्याचा पसारा आहे, किती ढीग आहे आणि खूप छान तिथल्या म्हणजे मुली वगैरे दाखवतात, कंटाळा करत नाहीत काय नाही. खूप मस्त साड्या पण इतक्या भारी भारी मैत्रीण, जशा लागतील तशा. मी पण आता ही आपली शेवटची शॉपिंग होती. बघा आता ही पण साडी तुम्हाला कशी वाटली बघा मला सांगा. हे बघा ही, हे बघा ही पण बघा. म्हणजे अजून मी कोणती घ्यायची त्याचे डिसाईड केलेलं नाही आहे, पण मग बघते टाकून अंगावर नेसून बघते कोणती घ्यायची, अजून काही ठरवलेलं नाही आहे. आता ही कशी दिसते ती पण बघा, ही पण बघा. मी एवढ्या अंगावर साड्या टाकून बघितल्या ना, मागून मागून ती साड्या दाखवणार एक मुलगी म्हणे तुम्ही खूपच आता वेळ झाला म्हणे, आम्हाला तिथंच 10 वाजले होते दुकानामध्ये. तर ती मग मागून मागून कंटाळून गेली, म्हणे अहो ताई आवरा ना म्हणे, तुम्ही खूप वेळ लावला, आमचा जायचा टाईम झाला म्हणे, सगळे गिरायकं निघून गेले, अजून काही तुम्ही आणि बघतच राहतात बघतच राहतात. मैत्रिणींना कुठे गेलं ना घाई करायची नाही शॉपिंगला, एकदम व्यवस्थित करायची, खूप छान. मग आपण काही काही टायमाला पैसे जास्त देऊन चॉईस होत नाही, तर थोडा वेळ द्यायचा आणि.